Welcome to D Mart with full pocket.
हं. हं.
नवऱ्याच्या खिशाला कात्री, नवऱ्याच्या खिशाला कात्री,
D Mart.
हं, हं, हं.
नवऱ्याच्या खिशाला कात्री.
हम हम है. तुझे देखा तो ये जाना सनम दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाए.
It's okay, it's हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Indian real life real home in Marathi. आणि मी प्रीती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या या चॅनलवरती. सगळ्यात अगोदर माझ्या सगळ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ आणि ओम साईराम. त्याचबरोबर मी आफ्टरनूनपासनं व्लॉग जो आहे तो स्टार्ट केला होता, तर गुड आफ्टरनून आणि हॅपी लेझी संडे. तर आज आहे रविवार आणि रविवारचे तुम्हाला दोन व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आजचा हा एक व्लॉग आहे आणि त्यानंतर अजून एक दुसरा व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामध्ये मी डीमार्टमधनं काय काय शॉपिंग करून आणली, काय काय म्हणजे किती रिजनेबल मला ती शॉपिंग झाली माझी आणि काय काय शॉपिंग केली मी, ते सगळं त्या व्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नेहमीप्रमाणे व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही बघितलंच, मिस्टरांनी आग्रह करून जे ते मला आजच्या दिवशी बाहेर काढलं होतं आणि त्यांनीच आग्रह करून काढलं. मूड एकदम छान होता आणि त्या छान मूडमध्ये त्यांनी मला बाहेर काढलं, डीमार्टला शॉपिंगला नेलं आणि त्यांच्या खिशाला कात्री कशी लागली तेही त्यांच्या तोंडानेच त्यांनी सांगितलं. तर या पद्धतीने आमचा दिवस जो आहे तो सुरू झाला आणि संडे जो आहे तो नेहमीप्रमाणे आमचा थोडासा लेझी असतो आणि सगळे कामं जे ते सावकाश आमच्या आमच्या टायमिंगनुसार आम्ही करत असतो. तर संडेच्याच दिवशी जे ते मी हे एक काम केलेलं होतं, तर वर्षभरासाठी साठवणुकीचे मटार कसे बनवायचे, कसे फ्रोझन मटार करून ठेवायचे ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे मी जवळजवळ दोन ते तीन बॅचमध्ये मटार जे ते फ्रोझन करून ठेवलेले होते. तर ही तिसरी बॅच आहे आणि तीन किलो मटार मी आणलेले होते. शनिवारीच आणून ठेवलेले होते मी हे मटार. शनिवारी आणून ठेवले आणि दुसऱ्या दिवशी जे ते दुपारच्या टायमिंगला म्हणजे बारा एकच्या दरम्यान आम्ही हे मटार जे ते सगळ्यांनी मिळून शिलून घेतले, म्हणजे सोलून घेतले आणि तीन किलो मटार मी ते घेतलेले आहे. त्यानंतर आता फ्रोझन मटार करण्यासाठी काय प्रोसेस करायची ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर मटार जे ते छान असे मी शिलून घेतले आणि त्यानंतर आता ते सोलून झालेले आहे मटार. आता एक मोठंसं पातेलं घेतलं, त्यामध्ये मोकळं चाकळं असं जवळजवळ चार ते पाच लिटर पाणी घातलं. पाण्याला एक उकळी आली, त्यानंतर त्यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून मीठ घालून घ्यायचे आणि दोन टेबलस्पूनच साखर घालायचे. साखर आणि मीठ छान असं उकळून द्याय म्हणजे त्याच्यामध्ये उकळ पाणी उकळल्यानंतर हे साखर आणि मीठ आपल्याला दोन दोन टेबलस्पून यात घालायचे. पाण्याला एक उकळी यायला लागली, म्हणजे पहिली उकळी इथे दिसते तुम्हाला, अशी पहिली उकळी यायला लागली की त्यामध्ये आपल्याला मटार जे ते घालून घ्यायचे, म्हणजे पूर्ण उकळी नाही येऊन द्यायची. उकळी यायला सुरुवात झाली की त्यानंतर लगेचच आपल्याला मटार घालून घ्यायचे. तर बघा आता आपण इथे मटार घातलेले आहे ना, जे हलके मटार आहे ना, छोटे छोटे कवळे मटार ते तर वरतीच राहतात, पण उकळी आल्यानंतर आपण म्हणजे पूर्ण फ्रोझन मटार करण्यासाठी मटार रेडी झाले हे कसं कळतं तर ते मी तुम्हाला इथे दाखवते. तर सुरुवातीला ज्या वेळेला आपण मटार घातलेले होते ना, तर एवढे सगळे मटार वरती आलेले नव्हते. तर म मटार जे ते रेडी झालेले याचं साईन असं असतं की सगळे मटार जे ते फुलून आणि पाण्यावरती असे तला तरंगायला लागतात. म्हणजे पूर्ण आपल्याला मटार जे ते शिजवायचे नाही आहे, फक्त पाण्यावर असे तरंगून यायला लागले की लगेचच आपल्याला गॅसची फ्लेम जी ती बंद करायची आहे. तर हे बघा इथे सगळे मटार जे ते वरती असे पाण्यावरती तरंगून आलेले आहे, म्हणजे आपले मटार जे ते फ्रोझन होण्यासाठी रेडी झालेले आहे. गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे आणि पूर्वतयारी ही करून ठेवलेली होती. एक मोठीशी कढाई घेतली, त्या कढाईवर हे स्ट्रेनर ठेवलेले, गाळणी ठेवलेली मोठीशी, ही पुरण गाळण्याची गाळणी आहे तीच ठेवलेली आहे मी. आणि पुन्हा एकदा मटार जे ते छान असे गरम पाण्यामध्ये एकजीव करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला हे मटार जे ते गाळणीवर गाळून घ्यायचे, म्हणजे टाकून घ्यायचे. यातलं पूर्ण पाणी आपल्याला स्ट्रेन करून घ्यायचे आणि त्यानंतर हे मटार जे ते एका कॉटनच्या कपड्यावर पंधरा ते वीस मिनटं फक्त आपल्याला त्यातलं पाणी जे ते सुकवून घ्यायचे, मटार थंड करून घ्यायचे आणि त्यानंतर हे मटार जे ते आपल्याला एका झिपलॉक बॅगमध्ये पूर्णपणे थंड झाल्यानंतर, पाणी यातलं सोक झाल्यानंतर एका झिपलॉक बॅगमध्ये आपल्याला हे मटार जे ते भरून ठेवायचे. आणि या पद्धतीने आपण आपले वर्षभर टिकण्यासाठी, वर्षभर टिकेल असे मटार जे ते फ्रोझन करून ठेवायचे. तर इथे बघा सगळे मटार मी भरून घेतलेले आहे आणि या अगोदरची बॅच मी जी फ्रोझन करून ठेवली ना, ते बॅचमधले मटार इथे मी तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे हे चार बॅग मी इथे करून घेतलेल्या होत्या आणि अजून ती दोन बॅग जे ते वरून करून ठेवल्या, म्हणजे जवळजवळ मी आठ किलो मटार जे ते फ्रोझन करून ठेवले. तर जे मटार आहे ना ते फ्रोझन करत असताना आपल्याला एकच लक्ष ठेवा ठेवायचे की मटार जे ते उकळत्या पाण्यात नाही टाकायचे. पाण्याला एक उकळी यायला लागली की त्यानंतर त्यामध्ये आपल्याला मटार घालायचे. म मटार जे ते पूर्णपणे असे तरंगून वरती आले की ते गाळून घ्यायचे आणि ते पूर्णपणे थंड झाल्यानंतर झिपलॉक बॅगमध्ये भरून आणि ते वर्षभरासाठी आपल्याला स्टोअर करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. आणि त्यामध्ये हे मटार जे ते वर्षभर टिकावा म्हणूनच आपल्याला फक्त यामध्ये दोन टेबलस्पून साखर आणि दोन टेबलस्पून मीठ घालायचे. मीठ आणि साखरेने जे ते म मटार जे ते छान असे हिरवेगार राहते आणि फ्रेश राहत्या आणि ते फ्रोझन राहण्यासाठी छान अशी त्याला मदत होते. तर या पद्धतीने मी मटार फ्रोझन करून फ्रीजमध्ये स्टोअर करायला ठेवलेले आणि वर्षभर टिकेल असे आठ ते नऊ किलो मटार मी जे ते तीन बॅचमध्ये फ्रोझन करून ठेवलेले. त्यानंतर हे एक प्रोडक्ट मी मागवलेलं होतं, फेशियलमध्ये हे खूप कामी येतं. तर हे मी प्रोडक्ट याची शॉर्ट व्हिडिओसुद्धा बनवलेली आहे, तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघू शकता आणि ते लाँग व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे की हे प्रोडक्टची अनबॉक्सिंग केलेली आहे. आणि हे प्रो हे जे प्रोडक्ट आहे ना हे मी मिशोवरनं घेतलेले फक्त साडेतीनशे रुपयाला. याची लिंक जी आहे ती मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली असेल. तुम्ही तुम्हाला जर परचेस करायचं असेल तर नक्कीच जे ते ती लिंकवर जाऊन क्लिक करून तुम्ही चेकआउट करू शकता आणि बघू शकता की हे प्रोडक्ट कसं आहे, काय आहे, कितीला आहे. थोडंफार उन्नीस वीस याच्या पैशांमध्ये जे ते वर खाली होऊ शकतं, बाकी तुम्हाला चारशेच्या आतच हे प्रोडक्ट जे आहे ते मिळून जाईल. आणि हे जे प्रोडक्ट आहे ना हे जे ते ॲक्ने काढण्यासाठीचं, त्यानंतर जे आपल्या नाकावरती ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स व्हाईट हेड्स आलेले असताना ते काढण्यासाठीचं आहे. याचा डिटेल डेमो मी एखाद्या दिवशी डायरेक्टली यूज करून तुमच्यासोबत शेअर करेल. त्यानंतर जे प्रोडक्ट म्हणजे जे पार्सल माझं आलेलं होतं ना, म्हणजे हे पार्सल जे ते मी स्वतःच परचेस केलेलं होतं, त्याची अनबॉक्सिंग केली, मटार करून घेतले फ्रोझन, शिलून वगैरे ते फ्रोझन मटार करून घेतले. सकाळचं जेवण वगैरे सगळं झालेलं होतं आणि हा आता दुपारचा दोन अडीच वाजेचा टायमिंग आहे. या वेळेला मी माझे केस जे ते धुतलेले होते तर केसांना कोंब करून घेतला आणि त्यानंतर कपडे वाळत घालायला मी इथे आलेले आहे. तर जवळजवळ दोन ते तीन बॅचमध्ये हे कपडे आहे. दोन ते तीन वेळेस मी वॉशिंग मशीन लावलेलं होतं. तर संडेच्या दिवशी बऱ्यापैकी मी जास्तीचा लोड जो तो कपड्यांचा काढत असते, लॉन्ड्री बऱ्यापैकी फिनिश करून टाकत असते. म्हणजे जे वीकडेज असते ना त्यावेळेला फक्त मी एकदाच मशीन लावते, जेणेकरून माझं कामही पटकन होतं आणि कपडे वाळत घालायलासुद्धा एवढे नाही राहत. तर आजच्या दिवशीच मला तीन लोड जे ते कपड्याचे वॉशिंग मशीनचे वाळत म्हणजे लावायचेही होते आणि वाळतही घालायचे होते. तर सगळे कपडे मी वाळत घालून घेईल आणि त्यानंतर कोणाला सरबत पाहिजे होतं तर कोणाला सरबत करून दिलं, कोणाला चहा कॉफी पाहिजे होती त्या पद्धतीने चहा कॉफी बनवून दिली आणि त्यानंतर आम्ही बाहेर पडलो होतो. तर डीमार्ट आमच्या इथे नवीनच उघडलेलं होतं. तर सात आठ दिवस झालेले असतील आणि सात आठ दिवसानंतर आम्ही आता इथे चेक करायला जाणार होतो फक्त की काय घ्यायचं म्हणजे कसं आहे काय नाही, तर ते बघण्यासाठी आम्ही इथे जाणार होतो. तर त्याचीच माझी तयारी सुरू होते. तर मी सगळ्यांना जे ते म्हणजे कपडे वाळत घालून घेतले आणि सरबत करून घेतलं, चहा पाणी वगैरे सगळं केलं. आणि त्यानंतर मला एकदमच आठवलं की आपल्या लॅम्पमधला जो लाईट आहे ना तो खराब झालेला होता, तर तो यांनी आणलेला होता, हे बाहेर गेलेले होते, तर तो लाईट आपल्याला बसवायचा राहिलेला आहे. तर तो लाईट जे तो लॅम्पमध्ये बसून घेतला आणि तो चालू झाला की नाही ते इथे चेक केलं. आणि हे बघा अशा पद्धतीने लाईट जो तो फक्त वीस रुपये खर्च आला आणि आपला जवळजवळ अडीचशे रुपयाचा हा लाईट आहे, हा पुन्हा चालू झाला. तर आता जे इलेक्ट्रिकचं दुकान असतं ना त्यामध्येच ते लोकं जे ते फक्त जे स्ट्रीप असते ना त्याचे पैसे घेतात आणि हे जे जुने लाईट असतात ना आपले ते आपल्याला पुन्हा ते रिकवर करून देतात. म्हणजे आय वीस रुपयेच फक्त खर्च आला आणि हा अडीचशे रुपयाचा लाईट पुन्हा चालू झालेला आहे. तर वॉर्म लाईट आहे हा आणि लॅम्पसाठी मी यूज करते. तर हा लाईट मी बसून घेतला आणि त्यानंतर सगळ्यांनी व्यवस्थित आवरलं आणि सगळी फुल फॅमिली बाहेर पडलेलो आहो. जवळजवळ आम्ही साडेचार वाजता घरातनं बाहेर पडलो. आमचा हिशोब असाच होता की डीमार्टमध्ये जायचं, थोडंसं भटकंती करायची. तिन्ही मुलं संघ होते, तर त्यांना काय पाहिजे ते एक एक वस्तू त्यांच्या पद्धतीने त्यांना घेऊन द्यायच्या, त्यांना मनसोक्त तिथे हिंडून द्यायचं, काय करायचं ते करून द्यायचं. आणि त्यानंतर संडे होता, मिस्टरांनी मिस्टरांचा मूड खूप छान होता, सो त्यांनी बाहेरचं जेवण ऑफर केलेलं होतं. तर आम्ही बाहेरच जेवायला जाणार होतो. तर संध्याकाळच्या जेवणाचं माझ्या मागे काही टेन्शन नव्हतं. तर ह्या हा संडे जो आहे ह्या वेळेस आलेला हा पूर्णपणे रिलॅक्स आणि छान असा माझा स्पेंड झालेला होता. मला खूप म्हणजे रिलॅक्स होते मी, अजिबात दगदग नव्हती, दणदण नव्हती माझ्या मागे. तर आम्ही आता बाहेर पडलेलो आहो आणि आमच्या घरापासून हार्डली एक वीस ते पंचवीस मिनटाच्या मिनटाच्या अंतरावरच जे ते डी मार्ट आहे. पायी चालत गेलं तर वीस ते पंचवीस मिन मिनटाच्या अंतरावर आहे आणि फोर व्हीलरनी गेलं तर अगदी तीन ते चार मिनटातच आपण तिथे जाऊन पोहोचतो. तर डी मार्टच्या समोरच, एक्झॅक्ट समोरच जे ते पेट्रोल पंप होता आणि गाडीमध्ये <laughs> पेट्रोल संपत आलेलं होतं. तर यांनी जे ते पेट्रोल फुल करून घेतलं आणि त्यानंतर आता आम्ही समोरच डी मार्ट आहे ना तिकडे निघालेलो आहो. तर नवीनच हे डी मार्ट उघडलेलं आहे आणि प्रचंड प्रचंड अशी गर्दी होते. आम्ही गेलो संडेला, तर संडेच्या दिवशी खूप गर्दी होते. म्हणजे असं वाटत होतं की आपण चुकूनच आज आलो. बऱ्यापैकी एवढी गर्दी नसते डीमार्टमध्ये, पण कसं आहे ना आमच्या ह्या एरियामध्ये ना जवळजवळ शिर्डीपासून ते पुण्यापर्यंत आणि पुण्यापासून तर नाशिकपर्यंत मध्ये डीमार्ट नव्हतंच. दुसरे छोटे छोटे रिलायन्स मार्ट किंवा मग स्मार्ट मार्ट हे होते, पण डी मार्ट नव्हतं. तर त्यामुळे खूपच म्हणजे सगळ्यांनाच बघण्याची उत्सुकता होती. आणि डी मार्टची एक खासियत, एक वैशिष्ट्य असं आहे की रिलायन्स मॉल, स्मार्ट मार्ट, छोटे छोटे मार्ट जे असतात ना त्यापेक्षा डी मार्टमध्ये आपल्याला खूप साऱ्या गोष्टी जे ते एक्सप्लोअर करायला मिळत्या, बघायला मिळतात. आणि बऱ्यापैकी गोष्टी ज्या आहेत ते वस्तू ज्या आहेत त्या रिजनेबल प्राईजमध्ये आपल्याला मिळतात. सो सगळ्यांनाच हे कसं आहे काय आहे ते ते बघण्याचा क्रेज होतो. तर खूप गर्दी होती. तुम्ही तुम्हाला पार्किंग दाखवली, एवढी मोठी पार्किंग, पण ती फुल पार्किंग होती, एकदम फुल झालेली होती आणि प्रचंड प्रमाणात गर्दी होती. आणि आमचं तर काय सगळेच जे ते आपल्या संडेचा युनिफॉर्म म्हणजे म्हणजे घरचे कपडे असतात, आपण घरगुती आपण टी शर्ट, शॉर्ट्स वगैरे जे घालतो त्या कपड्यांमध्ये सगळे बाहेर पडलेले होते. आणि मीही हा जो ड्रेस घातलेला आहे ना हा कॉटनचा आहे, मिशोवरनं मी परचेस केलेला आहे. आणि खूप छान असा उन्हाळ्यासाठी उन्हाळा अप्रोप्रिएट असं समर अप्रोप्रिएट असा हा ड्रेस आहे कॉटनचा. तर तो घालून मस्त अशी मी बाहेर पडलेली होते. आणि डीमार्टमध्ये आम्ही आता इथे शॉपिंग स्टार्ट केलेली आहे. आणि पहिले तर मी ठरवलेले होतं की मी काही शॉपिंग करणार नाही, फक्त एक्सप्लोअर करेल कसं आहे काय आहे. पण मिस्टर बोलले की नाही, तुला जे पाहिजे ते घे, मुलांनाही जे पाहिजे ते घेऊन दे. तर आता पुन्हा पंधरा दिवसांनी माझी काही वन वन करत बसू नको, तू माझी ओढाताण होऊन देऊ नको. तर आत्ताच तुला काही ग्रोसरी शॉपिंग करायची ना पंधरा दिवसाची, ती करून घे आणि मुलांनाही जे पाहिजे ते घेऊन दे. पहिल्यांदाच आलेले आपण सगळे बाहेर, तर त्यांच्या पद्धतीने त्यांना घेऊ दे. तर मुलांनी त्यांची खरेदी केली, मी माझी खरेदी केली. दोन ट्रॉल्या आमच्या जवळजवळ म्हणजे ते शॉपिंगच्या भरल्या होत्या आणि बऱ्यापैकी रिजनेबल प्राईजमध्ये क्लोथ्स वगैरे होते. त्यानंतर ऑफर भरपूर साऱ्या त्यांनी दिलेल्या होत्या. तर त्याचाच फायदा सगळे लोकही उठवीत होते आणि आम्हीही उठवला. आणि शॉपिंग मी काय काय केली ना ती सगळी शॉपिंग मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आता इथे किड्स से सेक्शनला आलेली आहे. तर माझा छोटा भाऊ जो आहे त्याच्या त्याला जे ते छोटा बेबी झालेला आहे, तर म्हणजे त्यांच्या घरी एक छोटा बेबी आलेला आहे, बेबी बॉय. तर त्याच्यासाठी मी त्याची आत्तू ऑब्व्हियसली आत्तूनी खूप सारी शॉपिंग केली आणि छान असे बेबीला सूट होईल असे छो छोटे छोटे कपडे, त्यानंतर बेबी रॅम्पर, बेबीला रॅप करण्यासाठी जशी छोटं चादर असते ना ती घेतली. ही ब्लू कलरची शौर्यला आवडली त्यामुळे त्यांनी ती घेतली. आणि मुलांनी ना छोट्या बेबीसाठी जे खुळखुळा वगैरे असते ना ते घेतलं, मी रॅम्पर घेतलं, नॅपीज घेतल्या, खूप सारी खरेदी केली. आणि माझं असं असतं ना, माझे मुलं असो किंवा माझ्या भावाचे मुलं असो, एक ड्रेस घेऊन माझं मन भरत नाही. सो मी जवळजवळ पाच ते सहा ड्रेस फक्त मुला माझ्या भावाच्या मुलासाठी घेतले.
आणि खूप सारी शॉपिंग केली आणि त्यानंतर आता बाहेर पडलेलो आहो. आम्ही कंप्लीट पाच वाजता इथे डीमार्टमध्ये आतमध्ये एंट्री केली होती आणि इथे साडेसात वाजता आम्ही डीमार्टमधनं बाहेर पडलेलो आहो. मिस्टरांनीही मिस्टरांची शॉपिंग केली, शर्ट वगैरे, मीही केली माझी, म्हणजे ग्रोसरी शॉपिंग. मी बा बाकी ड्रेस वगैरे काही घेतले नाही आणि मुलांची मुलांनी केली शॉपिंग. करून आता इथे बाहेर पडलेलो आहो आणि त्यानंतर आम्ही जेवायला जाणार होतो. आणि त्यानंतर अजून एक काम करायचं होतं, ते म्हणजे माझी जी छोटी नणंद आहे ना, तिची मुलगी यू एसवरनं इथे भारतात आलेली होती. तर ती तिलाही छोटा बेबी झालेला होता. तिच्या बेबीसाठी आम्ही काही थोड्या मोठ्या वस्तू घेतल्या, खा खाऊ घेतला आणि तिथे त्या बेबीलाही आम्हाला फक्त एक व्हिजिट द्यायची होती, भेटायला जायचं होतं, कारण की त्या आलेल्या होत्या. सो त्यांना भेटायला गेलो, जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर गेलो. तर जवळजवळ आम्हाला घरी येता येता साडेनऊ वाजले. त्यामुळे मग मी काय शॉपिंग केली काय नाही ते तुमच्यासोबत शेअर केलेलं नाही आहे. तर नक्की पुढचा जो येणारा आहे येणारा जो व्हिडिओ आहे ना तो बघा. त्यामध्ये मी काय काय रिजनेबल शॉपिंग केली, काय काय शॉपिंग केली, नवीन असं काय शॉपिंग केली ते तुमच्यासोबत शेअर करेल. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि श्री स्वामी समर्थ.